हे मंडळी नमस्कार, मी रोशन आणि आपलं परत एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत करत आहे. It's me Roshan Sonar या यूट्यूब चॅनल.
घाबरली?
सो आजचा विषय असा आहे, आज आहे माझ्या लेकीचा वाढदिवस आणि वाढदिवस आहेच, पण अजून एक गोष्ट आहे अशी की बोलतात ना, लेक लकी असते आणि बापाची फेवरेट असते आणि घरामध्ये ती लक्ष्मी पण असते.
हेल्मेट आहे माझ्या बाळशी.
सो माझ्यासाठी पण तसंच आहे, कारण की काही दिवसापूर्वी माझं गाडीचं लोन क्लिअर झालं होतं, पण एन ओ सी यायला बराच वेळ लागत होता. बँक काय मला थोडासा वेळ घेत होती, पण आज समोरून तिचा वाढदिवस आहे अठ्ठावीस सप्टेंबर आणि आजच समोरून मला ना बँकेकडून कॉल आला की आपण येऊन प्लीज आपली एन ओ सी घेऊन जावा. सो त्यामुळे मी निघालो आहे के टी एमला घेऊन एन ओ सी घ्यायला ठाणे ब्रांचला, A U small finance finance बँकला.
तिला वाढतो सेल्फ.
सो फोर व्हीलरची काही गरज नाही, पाऊस आहे, पण निघालो आहे के टी एमवर. तर बघूया, एन ओ सी घेऊया, घरी येऊया आणि मग संध्याकाळी तिचा वाढदिवसही सेलिब्रेट करूया.
काय रे, लाईट पड रे क्या? काय झालं?
सो तुम्ही राहा कंटिन्यू, व्हिडिओ बघा पूर्ण. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. To be continue.
हो.
सो हे आहे श्रद्धा स्नॅक फरसाण पुरणपोळी घर आणि त्याच्या बाजूला आहे पुढे जाऊन श्रद्धा स्नॅक त्या साईडला होता आणि ही आहे सई स्नॅक ठाणे. करूया पार्किंग, जाऊया बँकेमध्ये. गाडी केली पार्क आणि मी निघालो बँकेच्या दिशेने. बँकेच्या एक्झॅक्ट जवळ पार्किंग नाही आहे, त्यामुळे आता एवढा लांब गाडी लावावी लागली इकडे. आणि आता पुढे पुढे चालतोय, घेतोय एन ओ सी आणि परत वळतो घरी.
कुठे गाडी लावली?
बाकी कोणाच्या लीड बीड असेल कोणा लोन बिन घ्यायला? पक्का पक्का, बस काय एवढं चांगलं बॉन्डिंग झालंय पाच सहा वर्षापासून, कसला त्रास नाही, काय नाही. हा. ही एन ओ सी ॲक्च्युली होती ertigaची, जी मी दोन हजार वीसला घेतली होती आणि ती फायनली फ्री झाली. तिचा होता हा एन ओ सी, जो आज माझ्या लेकीच्या वाढदिवसानिमित्त मला हा एक हा मिळाला आणि मी फार खुश आहे. त्यामुळे मी तिला बोललो की आज तुझा वाढदिवस असल्यामुळे मला गाडीचा एन ओ सीही भेटला. सो आता मी ती गाडी आर टी ओला आर सी जमा करून माझ्या नावावरती करून घेईन. सो हेच होतं आजच्या ब्लॉगमध्ये आणि पोचलो आहे घराच्या जवळपास आणि बघूया आमची मॅडम काय करते घरामध्ये बसून. आज सुट्टी आहे तिला, मलाही काय काम नव्हतं. सॅटर्डे संडे कॉर्पोरेट सगळं बंद असतं, त्यामुळे मी घरी होतो. आणि आता तयारी करूया वाढदिवसाची. तिच्यावर थोडीशी गप्पा मस्ती करून तिला पण सरप्राईज देतो एन ओ सी भेटल्याचं, कारण की शी माझ्यासाठी खूप लकी आहे माझी मुलगी. इमोशनली होतो म्हणून बोलत नाही जास्त. चलो आलो घरी. शाडो बघूया काय करते मॅडम.
डॅडी,
आज आहे आमचा मॅडमचा बर्थडे आणि ही आहे माझी प्रिन्सेस, तिचा वाढदिवस आहे. सो
पप्पा, लाईट बिल आलंय.
लाईट बिल आलं, ठीक आहे, ते ठेव. मी काय आणलं बघ,
हे काय आहे?
आपली एक गाडी फ्री झाली, लोन फ्री. हे तिचं आहे एन ओ सी म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, ते आणायला गेलो आणि ते पण तुझ्या वाढदिवसाला आला. सो एन ओ सी भेटला, एन ओ सी घेऊन पण आलो. आणि आता आम्ही करणार आहोत संध्याकाळी वाढदिवस मॅडमचा. पाहिजे यांना रेड वेल्वेट केक, ऑर्डर पण केलाय. ओ मला सांगायचं नव्हतं, शेट. हा मी खरंच ऑर्डर केला नाही केला? नाही नाही केलाय केलाय खरंच ऑर्डर केलाय.
नाही गेला.
संध्याकाळी करूया मस्तपैकी बर्थडे. आता तर आता काय काम आहे आपल्याला? काय नाही, काय नाही.
कसं काय?
सध्या टी व्ही बघते मॅडम. हे सर्व बघतात ना आपल्याला, ही आहे आपली यूट्यूब फॅमिली जी आपण आता जॉईन केली आहे.
हा. हो,
त्या सर्वांना बोलवलं असतं की नाही आपण बर्थडेला?
नक्कीच.
बोलवलं असतं, पण असं आहे की हा व्हिडिओ येणार उद्या म्हणजे एकोणतीस सप्टेंबरला आणि वाढदिवस आहे आज, त्यामुळे <laughs> मला वाटतं फक्त तुमच्याकडून विशेष येणार. <laughs> जाऊ दे, त्यापेक्षा तुम्ही विश करा तिला. सो हॅपी बर्थडे सई म्हणून हं? तुला विश देत आणि तू ऑलरेडी अगोदरच सगळ्यांना thanks बोल.
Thank you.
चलो संध्याकाळी बर्थडेला भेटूया मग.
चलो बर्थडे केक काटेंगे, चलो. सई बघू इकडे. अरे ते बघ ना जरा काय करतोय, खेळतोय का?
काटने के बाद ही बता.
चला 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 चल बर्थडेला. तुझ्या फ्रेंडचा बर्थडे आहे ना, करायचं नाही का? हा, हिची भाची आहे, हिची भाची आहे, मग तुझी तर बहीण आहे ना. मग चला चला. तो सईचा बर्थडे असा सेलिब्रेट करतोय. हे सगळ्यांनी हाय करा. तुम्ही फ्रेंड आहे की नाही? तुम्ही कोण आहे? हे आपडे हाय कर. कोणाचे? अरे माझ्याकडेच आहे. मी मी शूटिंग करतोय, फोटो म्हणून बोललो, त्याला काढायचं का लवकर.
मध्ये मध्ये फोटो पण काढ ना.
मध्ये मध्ये फोटो काढू. फोटो भी निकाल.
अरे गेलं सगळं ते पटापट करा.
चला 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 वितळणार लवकर लवकर लवकर. फोटो मी काढत नाही, फोटो काढा परत सांगतोय.
Happy birthday H A P P Y happy birthday I I
येतं तुला बोलायला?
ए तुझा फोन दे इकडे. तू कशाला लावलाय?
साई नाही रे, सही आहे ती.
आणि सही येतो सही.
अरे वो सही बोल रहा है और वो उसका एक्सेंट एक्सेंट फॉरेन का है ना उसका.
सई.
हाँ, वो साई हो जाएगा, साई. अरे तो फुटलाच नाही. आईच्या गावात. ये ओ, एक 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 एक. अरे ए, मागे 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 आहे तिथे डोक्यावरती आहे, ते फोडत नाही तुम्ही. हॅपी बर्थडे बाबा. आईला भरवायचं ना. असंच असतं, पूर्ण फोडून टाकतात. अरे तो केक तरी वाचला का? ये क्या बड़े है? कोण लेके आया आयटम? दीदी दीदी किती वर्षांची झाली? इकडे बघ, इकडे बघ, किती वर्ष झाली इथे सांग. बारा. म्हातारी झाली रे.
ग्यारह साल के.
ये नाचा. सो मंडळी, वाढदिवस झाला, सई पण खूप खुश आहे आणि परत तिला एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ आणि परत भेटतो तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. नवरात्री येतच आहे आणि रोज तुम्हाला प्रयत्न करणार नवीन ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन टाकायचा. तोपर्यंत टाटा.